भंडारा पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला हा प्रश्न बघा. एका कार्यालयातील संपूर्ण कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार प्रति महिना 3200 रुपये आहे. अधिकाऱ्यांचा सरासरी पगार 6800 रुपये आहे आणि गैर अधिकाऱ्यांचा सरासरी पगार 2000 रुपये आहे. जर अधिकाऱ्यांची संख्या 5 असेल तर कार्यालयातील गैर अधिकाऱ्यांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, अशा प्रकारचं ज्यावेळेस गणित येईल तुमच्याकडे दोन पद्धती आहेत, म्हणजे एक सरासरी पद्धतीने खूप कॅल्क्युलेटिव्ह मेथड आहे. मी सांगतो तुम्हाला कसं आहे ते, तो कन्सेप्टसुद्धा सांगणार आहे. आणि पहिले आपण ट्रिक्स ट्राय करूया. जर तुम्हाला ट्रिक्स नाही समजली तर तुमच्याकडे दुसरा ऑप्शन आहे जो म्हणजे लॉंग मेथड, तीसुद्धा मी एक्सप्लेन करणार आहे. तर बघा, पहिले ट्रिक्स काय आहे, किती कर्मचारी आहेत, एका ठिकाणी अधिकारी आहेत. ठीक आहे, अधिकारी लिहिले मी, अधिकारी काय अधिकारी आणि गैर अधिकारी म्हणजे जे अधिकारी नाही आहे बाकीचे कर्मचारी आहेत. ठीक आहे, तर आता यांची सरासरी लिहून घ्यायची पहिले की अधिकाऱ्यांची सरासरी किती आहे. बघा, अधिकाऱ्यांचा सरासरी पगार दिलेला आहे, अधिकाऱ्यांचा सरासरी पगार किती आहे 6800 आणि गैर अधिकाऱ्यांचा 2200, सॉरी 2000. तर मी अधिकाऱ्यांच्या खाली अधिकाऱ्यांचा लिहून घेतो की 6800 हा काय आहे, अधिकाऱ्यांसाठी पगार आहे आणि गैर अधिकारी हा ट्रिक्स आहे. बघा, हे ट्रिक्स आहे, mixture Alligation मेथड आहे. काही विद्यार्थ्यांना ही मेथड लवकर समजत नाही, पण ही मेथड एकदा समजली की तुम्हाला कळेल की किती मस्त ट्रिक आहे. ठीक आहे, गैर अधिकारी किती आहेत तर त्यांचा सरासरी पगार घेतला आपण 2000. आता दोन्ही मिळून जेवढा या दोघांचा मिळून जो सरासरी पगार आहे म्हणजे संपूर्ण कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा, तो किती आहे प्रति महिना 3200 रुपये. तो बरोबर मध्ये लिहायचा आणि यांचं काय करायचं, तिरकस वजाबाकी करायची. तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. तर 3200 मधनं 2000 वजा करून ह्या साईडला लिहायचे, 3200 मधनं 2000 वजा करून ह्या साईडला लिहायचे. हे किती येतील 1200 आणि 6800 मधून 3200 वजा करायचे आणि ते कुठे लिहायचे ह्या साईडला, म्हणजेच किती येणार आहे तर 6800 वजा 32 00 00 00, आठातून 2 गेले 6 आणि 6तून 3 गेले 3, म्हणजे इथे येणार आहे 3600. ठीक आहे, तर हा एक प्रकारे गुणोत्तर असतं कोणाचं, तर गैर अधिकारी आणि अधिकारी यांचं गुणोत्तर असणार आहे. तर हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 12 एका 12, 12 एका 12 आणि 12 त्रिक 36. तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर होईल, ज्यावेळेस एक अधिकारी असणार आहे त्याच वेळेस गुणोत्तरामध्ये 3 गैर अधिकारी असणार आहेत. एका ऑफिसमध्ये टोटल पॉप्युलेशन किती असणार आहे असं विचारलं असतं तर 1 + 3 4 आलं असतं. पण इथे काय दिलेलं आहे की एक अधिकारी, आपल्याला काय आलेलं बघा, गुणोत्तरनुसार एक अधिकारी आलेला आहे, पण तो एक नसून किती आहे, जर अधिकाऱ्यांची संख्या बघा गणितात दिलेलं आहे, जर अधिकाऱ्यांची संख्या 5 असेल तर एक आपला काय आलेलं आहे बघा, गुणोत्तरानुसार 1 नसून अधिकारी किती आलेले आहे? 5. आणि तुम्हाला काय विचारलं, कार्यालयातील गैर अधिकाऱ्यांची संख्या किती? तर गैर अधिकारी आहेत टोटल 3. तर 3 बरोबर किती? तर इथे तिरकस गुणाकार केला तर काय येणार आहे? एक्स बरोबर 5 गुणिला 3, 3 गुणिला 5 म्हणजेच किती? 15. जर ह्याच्याऐवजी त्यांनी विचारलं असतं की संपूर्ण स्टाफ किती किंवा कर्मचारी किती, तर एक अधिकारी, प्रत्येक एक अधिकाऱ्यामागे 3 गैर अधिकारी असणार आहे, म्हणजे 1 अधिक 3 टोटल 4 कर्मचारी हे कार्यालयात कार्यरत असले असते, तर इथे आपण 4 घेतलं असतं. तर आपल्याला काय विचारलं, गैर अधिकारी जे आपण एक्स कन्सिडर केलं होतं ते किती आलेलं आहे? 15. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 हे काय असणार आहे तुमच्यासाठी उत्तर असणार आहे आणि या गणिताचं सुद्धा उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही मॅथ्सचे डाऊट्स असतील तर हा बघा QR code आहे आपल्याकडे, तो इथे एक टेलिग्राम ग्रुप आहे आपला गणितच गणित म्हणून मॅथ्सचे डाऊट्स ग्रुपचं एक टेलिग्राम ग्रुप आहे. ठीक आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा. जर व्हिडिओज अवेलेबल असतील तर नक्कीच तुम्हाला लिंक शेअर केलं जाईल. हा QR code scan करायचा आहे. तो QR code scan केल्यानंतर सर्च म्हणजे याच्यावरती जर स्क्रीन तुम्ही मोबाईलवरनं स्कॅन केला तरी तुम्हाला डायरेक्ट त्या माझ्या ग्रुपवरती घेऊन जाणार आहे. आणि इथे आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी इथे मी सेपरेट सेपरेट एक एक इंडिव्हिज्युअल गणित घेत आहे, म्हणजे एक गणिताला एकच व्हिडिओ. तसंच फुल चॅप्टर वाईज मी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. जर कोणता चॅप्टर म्हणजे किती चॅप्टर ह्याच्यामध्ये घेतलेले आहे किंवा कोणते कोणते गणितं तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजमध्ये बघायला मिळतील ते तुम्ही हा QR code जो आहे हा स्कॅन केल्यानंतर तुम्हाला तिथे बघायला भेटेल. आणि जर तुम्हाला तो पूर्ण कोर्स हवा असेल तर तो फक्त 59 रुपयामध्ये ती मेंबरशिप अवेलेबल आहे. तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला माझ्या सर्वप्रथम सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन बटन ओपन होईल, तर ते जॉईन बटनाला क्लिक केल्यावरती 59 रुपयामध्ये ते व्हिडिओज तुम्हाला अवेलेबल राहतील. धन्यवाद.